नमस्कार, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचे आपल्या विदर्भ कट्टा रेसिपीज या यूट्यूब चॅनलवर एका नवीन रेसिपीसोबत. तर सगळ्यांनाच प्रश्न असतो की रात्री जेवणामध्ये कुठली भाजी बनवायची, छान मसालेदार किंवा रस्स्याची असावी किंवा साधी असावी, पण काही सुचतच नाही. तर तेव्हा असले काही कडधान्य असले आपल्याकडे तर हे पण छान ऑप्शन आहे भाजीसाठी रात्रीच्या. तर ही बनवलेली आहे मी barbatichi bhaji आणि ही बरबटी भिजत टाकायला विसरली होती आणि भिजत न टाकता ही बरबटी इन्स्टंट अशी बनवलेली आहे. तर चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 1 वाटी बरबटी घेतलेली आहे, याला तुम्ही चवळीसुद्धा म्हणू शकता. ही मी कुकरमध्ये टाकून घेतली आणि एका पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. आणि ही मी भिजत टाकलेली नव्हती, कच्ची बरबटी आहे ही. आणि यामध्ये आता साधं पाणी टाकून घेते. साधारण आपण भात किंवा वरण बनवतो तितकंच पाणी, त्याला जितकं पाणी टाकतो तसंच पाणी यामध्ये टाकून घेतलं मी. आणि कुकरला झाकण लावून कुकरला शिट्टी लावून घेतली आणि कुकर गॅसवर ठेवून 3 ते 4 शिट्ट्या या कुकरच्या काढून घ्यायच्या. आता 3 ते 4 शिट्ट्या काढून तयार आहे आणि आपली बरबटी खूप छान अशी शिजलेली आहे. तुम्हाला वाटणार सुद्धा नाही की ही आपण भिजत टाकलेली नव्हती, म्हणजे कच्ची बरबटी इतकी छान शिजते कुकरमध्ये. तर तुम्ही नक्कीच बनवू शकता इन्स्टंट ही भाजी. तर ही भाजी बनवण्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे मी एक मोठा कांदा घेतलेला आहे, तो कांदा तुम्ही दोनही घेऊ शकता छोट्या साईजचे. त्यानंतर अद्रक घेतलं, लसूणच्या पाकळ्या घेतल्या 10 ते 12, 2 चमचे खोबरा किस घेतलं. त्यानंतर अर्धा पाऊण चमचा मी खसखस घेतला आहे, खसखसचा छान फ्लेवर येतो यामध्ये, तुम्ही नक्की टाकून बघा. त्यानंतर 2 टोमॅटो घेतले. आता हे आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घ्यायचं आहे. तुम्ही भाजून पण याची पेस्ट बनवून घेऊ शकता. आधी कांदा टाकून घेतला, त्यानंतर टोमॅटो टाकला आणि नंतर मग बाकी साहित्य पूर्ण यामध्ये टाकून घेतले आणि यामध्ये लसूण अद्रक टाकून घेतलं, त्यानंतर खसखस टाकलं, खोबरं टाकलं. आता सांबार टाकायला अजिबात जागा नव्हती, त्यामुळे सांबार थोडासा असा छोटासा करून घेतला त्या सांबारला आणि अशा पद्धतीने झाकण बंद करून मिक्सरला फिरवून घेतलं मस्त आणि दरदरी त्याची पेस्ट बनवून तयार आहे. तर तुम्ही बघू शकता इथे छान पेस्ट बनलेली आहे. आता आपण फोडणी बनवायची आहे. तर ही भाजी बनवण्यासाठी साधारण 2 ते 3 चमचे तेल टाकायचं, कारण या भाजीला तर्री आलेली छान वाटते. त्यामुळे तुम्हाला जर आवडत असेल तर, किंवा तुम्ही कमी तेलसुद्धा टाकू शकता. तेल छान गरम झालं, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकून घेतली. मी बारीक मोहरी वापरते, त्यामुळे बारीक मोहरी लवकरच होते तेलात. आणि लगेचच हा मसाला टाकून घेतला किंवा पेस्ट जी बनवली आपण ती टाकून घेतली यामध्ये. आपण जर हे कांदा टोमॅटो वगैरे भाजून घेतलं तर आपल्याला कमी वेळ लागतो पेस्ट तेलामध्ये फ्राय करण्यासाठी. आणि जर भाजून नाही घेतलं, कच्च्याच कांदा आणि टोमॅटोची आपण पेस्ट बनवली तर थोडा वेळ लागतो. तर ही पेस्ट आपल्याला तेलामध्ये छान तेल सुटेपर्यंत त्याला साईडने फ्राय करून घ्यायची आहे.
आता ही पेस्ट लवकर शिजावी म्हणून मी यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे. म्हणजे भाजीला जितकं चवीला मीठ लागेल तेवढं पूर्ण मीठ यामध्ये मी टाकून घेतलं. आणि तुम्ही बघू शकता तेल साईडने सुटायला लागलेलं आहे, म्हणजे मसाला किंवा पेस्ट आपली होत आलेली आहे. आता तुम्ही इथे बघू शकता तेल सुटलेलं आहे छानपैकी आणि यामध्ये कोरडे मसाले आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. तर चवीनुसार मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, दोन चमचे धने पावडर, 1 चमचा गोडा मसाला टाकला मी. कुठलाच गरम मसाले मी यामध्ये वापरलेले नाही आहे. कुठलेही कडधान्याचं जर पदार्थ बनवतो म्हटलं तर ते साधे बनवण्यातच खूप छान वाटते किंवा साध्या पद्धतीनेच खाण्याची त्याची मजा असते, म्हणून मी अजिबात यामध्ये कुठले गरम मसाले वापरले नाही आहे. साधा गोडा मसाला यामध्ये मी वापरला. आता हे मसालेसुद्धा यामध्ये फ्राय करून घेतले छान. जे मिक्सरचं पॉट होतं त्यामध्ये थोडासा मसाला किंवा पेस्ट लागून असते आजूबाजूला, तर त्यामध्ये पाणी टाकून ते पाणी यामध्ये मी टाकून घेत आहे. अशा पद्धतीने या मसाल्यामध्ये सुद्धा आपण पाणी टाकून याला मस्त फ्राय करायचं किंवा शिजू द्यायचं पाणी टाकून. त्याने काय होते, छान वरती तेल सुटते आणि भाजीला सुद्धा नंतर छान तर्री येते वरती. आणि हे असं पाणी टाकून छान मीडियम फ्लेमवर 5 ते 10 मिनिटासाठी होऊ द्यायचं. आणि वरती तुम्हाला दिसतच असेल छान वरती तेल येते आणि ते मग तर्री भरपूर वेळपर्यंत ती टिकून राहते, अगदी ते तेल पूर्ण मिक्स होत नाही भाजीमध्ये. तर अशा पद्धतीने तुम्ही कुठल्याही भाजीची जेव्हा आपण ग्रेव्ही बनवतो किंवा मसाला बनवतो तर ही ट्रिक तुम्ही नेहमीच फॉलो करू शकता. थोडंसं पाणी टाकून हा जो मसाला आहे तो शिजवून घ्यायचा आधी आणि नंतर आपल्याला जे भाजी बनवायची आहे ते टाकायचं त्यामध्ये. तर इथे तुम्ही बघू शकता खूप छान तेल सुटलेलं आहे वरून त्याला. आणि आता आपण यामध्ये बरबटी जी आहे, जी आपण कुकरमध्ये वाफवून घेतलेली आहे, ती बरबटी आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे. बरबटी खूप छान शिजलेली होती कुकरमध्ये, तर ओव्हरकुक नाही होऊ द्यायची. आपल्या कुकरला जर 3 शिट्ट्यांमध्ये व्यवस्थित होत असेल 3च शिट्ट्या काढून घ्यायच्या, नाहीतर 4 शिट्ट्या काढायच्या. त्यामध्ये मी पाणी गरम किंवा थंड पाणी आपण यूज करू शकतो, तर आवश्यकतेनुसार पाणी घालायचं. आणि तुम्ही बघू शकता भाजीला छान मस्तपैकी 2-3 उकळी येऊ द्यायच्या आणि नंतर कारण बरबटी पण शिजलेली आहे आपली आणि मसाला पण शिजलेला आहे. फक्त आपल्याला उकळी आणून त्याला सगळे मसाले त्याचे बॅलन्स झाले पाहिजे, सेट झाली पाहिजे व्यवस्थित भाजी. त्यामुळे 2-3 छान उकळी येऊ द्यायच्या 2-3 वेळा आणि मस्तपैकी ही भाजी मीडियम फ्लेमवर शिजवून घ्यायची. खूप छान लागते ही भाजी. तुम्ही बघू शकता भाजीचा घट्टपणा वगैरे छान आलेला आहे.
अशा पद्धतीने मी ही भाजी उकळून घेतली आणि गॅस बंद केला. आता तुम्ही बघू शकता यावर छान वरती तेल सुटलेलं आहे भाजीला आणि यावर मी कोथिंबीर टाकून घेतली. गॅस बंद केल्यावर कोथिंबीर टाकून घ्यायची आणि मिक्स करून झाकण ठेवून ही भाजी ठेवून द्यायची. म्हणजे झाकण ठेवल्यावर ना आणखी त्याला तेल सुटते, म्हणून झाकण ठेवून दिलं होतं मी. आता तुम्ही झाकण उघडल्यावर बघू शकता खूप छान याला तेल सुटलेलं आहे. आता ही भाजी आपण सर्व करून घेऊ एका प्लेटमध्ये. आता तुम्ही बघू शकता खूप छान ही भाजी दिसायला दिसत आहे, तितकीच चवीला सुद्धा भन्नाट लागते ही भाजी. तुम्ही नक्की बनवून बघा. आणि 1 वाटी बरबटी साधारण 5 ते 6 लोकांसाठी भरपूर होते, जर आपल्याला ग्रेव्ही जास्त पाहिजे असेल तर. पण जर कमी पाहिजे असेल ग्रेव्ही तर 3 ते 4 लोकांना व्यवस्थित ही भाजी पुरेल अशी होते. तर तुम्ही बघू शकता भाजी किती छान दिसत आहे. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका. एक अशी छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राईब करा आपले चॅनल विदर्भ कट्टा रेसिपीज आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.